असेल अहिल्यादेवी धनगरवाडा वर्सेस नवीनवाडी वाघ.
कुठला गाडी येतो आणि का संघ तो वाटतोय बाबल्या वाटतोय तो ह्यो बघ तो पांढऱ्या पॅन्टवाला आणि काळ्या मिठाच्या तो असे कट मारले बघ. दमले रे, काल पाच मॅच खेळले, आज दोन खेळतोय. त्याला स्टॅमिनाच नाही जरा. रेड बघ किती.
मैदान क्रमांक चार वर यापुढे होणार सामना असेल संघर्ष गारमाळ वर्सेस शेमटवणे.
हा काय खेळाल ते काल पाच मॅच खेळले.
चार वर काय पाहिजे? स्प्रे पाहिजे. स्प्रे द्या ना कुठे असेल तर. येथे आमचे मेडिकल टीम त्यांना स्प्रे द्या प्लीज. मैदान क्रमांक दोन साठी स्प्रेची आवश्यकता आहे, त्या ठिकाणी स्प्रे द्या मैदान क्रमांक दोन साठी.
हा पाय फुगले रे. हो फुगले बघितलं या रावल्याचा.
चार साठी यापुढे होणार सामना संघर्ष गारमाळ वर्सेस शेमटवणे आपण तयार राहा. दोन साठी गारभाट अलिबाग वर्सेस चौंडेश्वरी कागदावाडी. एक साठी महादेव बोपोली वर्सेस चिंचवाडी.
पाटील गारमाळ
या मैदानांसाठी आम्ही टीम देतोय, त्या ठिकाणी आपण चालू सामने संपल्यानंतर हजर व्हायचं आहे.
अरे त्याला सुद्धा ठेवलंय रे. वन मॅन आर्मी दिसतोय तो. भूमी त्याचं वाटतोय बघ ना तो.
आणि तीन वर मैदान क्रमांक तीन साठी अहिल्यादेवी धनगरवाडा वर्सेस नवीनवाडी वाघजाई पोयनाड, मैदान क्रमांक तीन साठी.
गॅप दिला चेन गेली पुढं.
त्यांनी चार गोल लावले.
लगेच देतो तो फोन कर.
ते चिडतच नाही अजिबात. यांना पॉईंट एक नाही.
अरे तुझ्या आईला आपल्याकडे दिला असतं.
त्यांच्या त्यांना चिडला मग त्याला ते पण ताप घेऊन ठेवतो ते बाजू.
बोलला म्हणजे असंच ठेवतो.
तिकडं मॅच चार नंबरला चला.
होंडावाडी संघाचा कर्णधार आपण व्यासपीठाकडे यायचा आहे. राजा लेंडी आपण व्यासपीठाकडे यायचा आहे, होंडावाडी संघाचा कर्णधार. लक्षात घ्या, एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी महादेव बोपोली वर्सेस चिंचवाडी, दोन साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी गारबाट अलिबाग वर्सेस चौंडेश्वरी कागदावाडी, तीन साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी अहिल्यादेवी धनगरवाडा वर्सेस नवीनवाडी वाघजाई पोयनाड आणि चार साठी संघर्ष गारमाळ वर्सेस शेमटवणे. या आठही संघानं आपण तयार राहायचं आहे. आठही संघ आपण तयार राहायचं आहे. चालू सामने संपल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला खेळायचं आहे, ह्याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी कामगार दिनाच्या निमित्तानं दरवर्षी एक मे या दिवशी कबड्डी स्पर्धा संपन्न होत असते. अर्थात कामगार स्मृती चषक म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी या चषकाचं नामकरण करण्यात आलेलं आहे आर सी एफच्या माध्यमातून. गेली अनेक वर्षे या ठिकाणी ही स्पर्धा मात्र संपन्न होत असताना आपण पाहतोय आणि याही वर्षी अर्थातच या ठिकाणी ही स्पर्धा कामगार स्मृती चषकाच्या निमित्ताने या ठिकाणी घेण्यात आले. फक्त तारखेमध्ये थोडा बदल झाला, काही कारणास्तव या ठिकाणी तारीख बदलण्यात आली आणि आज ही स्पर्धा मात्र संपन्न होत असताना आपण पाहतोय. अनेकांच्या अर्थात आर सी एफ या ठिकाणी अनेक कर्मचारी अर्थात जे जे मृत झाले त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी खऱ्या अर्थानं ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत असते आणि निश्चितपणे अशा सर्व स्मृतींना सकाळीच या ठिकाणी आपण जे जे मृत झाले अशांना श्रद्धांजली वाहिली आणि ह्या कबड्डी स्पर्धेला मात्र सुरुवात केली. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर सामने मात्र त्या ठिकाणी सुरू आहेत.
एक वरचा चालू सामना रसिक प्रेक्षकांच्या माहितीसाठी श्री गणेश सागवाडी वर्सेस विराणी. दोन वर चालू सामना जय हनुमान कोलघर वर्सेस शिवशंभो जांभळाची वाडी. तीन वर चालू सामना जय सोंडाई माता खैराट वर्सेस धामणसई रोहा. तर चार वर चालू सामना जय बाबदेव धनगरवाडी वर्सेस वाघोबा क्रीडा मंडळ खालापूर. हा मैदान क्रमांक चार वर त्या ठिकाणी सामना सुरू आहे. एक वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी महादेव बोंबोली वर्सेस चिंचवाडी. दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी गारबाट अलिबाग वर्सेस चौंडेश्वरी कागदावाडी. तर तीन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी अहिल्यादेवी धनगरवाडा वर्सेस नवीनवाडी वाघजाई पोयनाड. तर चार वरील सम मैदानासाठी संघर्ष गारमाळ वर्सेस शेमटवणे आपण तयार राहायचं आहे. अशा आठही संघांना आम्ही पुन्हा पुन्हा या ठिकाणी विनंती केलेली आहे, सामना संपता क्षणी त्या ठिकाणी आपण उपस्थित राहणं हे गरजेचं असणार आहे, नव्हे तर सक्तीचं असेल. मग त्या वेळेमध्ये जर आपण त्या ठिकाणी उपस्थित राहिला नाहीत तर मात्र आपल्याला या स्पर्धेतून बाद व्हावं लागेल, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. आपण एक वर सामना पाहतोय श्री गणेश सागवाडी वर्सेस विराणी. मित्रांनो, श्री गणेश सागवाडी हा गतवर्षीचा अंतिम विजेता संघ आहे. आपण ह्याच मैदानावर गतवर्षी त्या संघाला खेळताना पाहिलं होतं आणि निश्चितपणे अंतिम विजेता संघ झाला होता. यावर्षी मात्र कशा पद्धतीनं हा संघ या ठिकाणी खेळ करणार आणि आपलं कर्तृत्व सिद्ध करणार. प्रवीण चढाईसाठी खरं तर मैदान क्रमांक दोन वर देखील आपण, कारण स्पर्धा जशी पुढच्या टप्प्यामध्ये जाणार तसतशी या खेळातील मित्रांनो संघर्ष वाढणार आहे, या खेळातील आक्रमकता वाढणार आहे. या खेळामध्ये खऱ्या सगळ्यापासून व्यवस्था अर्थात आरसीएफच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कारण नेहमीच आरसीएफ अशा पद्धतीनं अनेकांना सपोर्ट करत असतो आणि आपल्याला देखील ही दिलेली नामी संधी आहे. या संधीचं सोनं करणं हे आपल्या हातामध्ये आहे मित्रांनो. म्हणून निश्चितपणे आपला आदर्श खेळ या कबड्डीमध्ये आपण द्या आणि एक आदर्श संघ म्हणून खऱ्या अर्थानं आपला नावलौकिक वाढवा ही मत नक्कीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली जाते. एक वरी चालू सामना, दोन वरी चालू सामना, तीन चार वरी चालू सामने आहेत. चालू सामने संपल्यानंतर जे नेक्स्ट सामने आहेत, नेक्स्ट मॅच आहेत, पुढचे सामने आहेत, हे आम्ही या ठिकाणी डिक्लेअर केलेले आहेत. त्यांनी मात्र आपापल्या गणवेशामध्ये तयार राहायचं आहे. लक्षात घ्या, सामना सुरू झाल्या सामना संपल्यानंतर केवळ दोन मिनिटे आपल्याला दिली जातील. त्या दोन मिनिटांमध्ये जर आपण त्या ठिकाणी हजर झाला नाही तर मात्र आपल्याला या स्पर्धेतून बाद केलं जाईल. आपल्याला बाद करणं हा आमचा उद्देश नाहीये, कारण खरं तर आपल्याला खेळायला देणं हा आमचा उद्देश आहे. मग त्या दृष्टिकोनातून आपल्या देखील सहकार्याची अपेक्षा असणार आहे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, अंतिम सामन्यापर्यंत.
अनेक ठिकाणी आपले खेळाडू आहेत, हे किशोर गट असेल, कुमार गट असेल, प्रौढ गट असेल, अशा गटांमध्ये उत्तम उत्तम कामगिरी करत असताना आतापर्यंत आपण पाहिलेले आहेत. अनेक खेळाडू या ठिकाणी मैदानावर दिसत आहेत जे कुमार गटामध्ये जिल्हा स्तरावर खेळलेले आहेत, राज्य स्तरावर खेळलेले आहेत, किशोर गटामध्ये जिल्हा स्तरावर खेळलेले आहेत, राज्य स्तरावर खेळलेले आहेत, राष्ट्रीय खेळाडू म्हणून देखील या ठिकाणी अनेक खेळाडू खेळलेले आहेत.
तो स्टेजवर
त्यांचा देखील आपण नावलौकिक सातत्यानं या ठिकाणी करत असतो. म्हणजेच काय, या कबड्डी क्षेत्रामध्ये आपल्या समाजानं घेतलेली भरारी आहे.
वाऱ्यावर गेला रे.
अर्थात ही भरारी अजून वाढावी, गगनचुंबी ठरावी, खऱ्या अर्थानं गगनाला भेटणारी असावी आणि त्या दृष्टिकोनातून आपला खेळ देखील होणं हे तितकंच गरजेचं आहे. नेक्स्ट सामने आपण मैदान क्रमांक एक दोन तीन चार साठी दिलेले आहेत. त्या त्या संघानं आपण त्या त्या तयारीमध्ये राहायचं आहे. पुन्हा एकदा आपण पाहतोय रसिक प्रेक्षकांचा वाढता प्रतिसाद. हा, आणि ज्यांचा कोणाचा भत्ता राहिलेला आहे त्यांनी प्लीज आपला भत्ता घेऊन जायचा आहे. आमच्या या टेबलशी संपर्क करा, त्या ठिकाणी आपल्याला एक चिठ्ठी दिली जाईल आणि मग आपण आपल्याला ऑफिसमध्ये जाऊन त्या ठिकाणी आपल्याला भत्ता दिला जाईल. म्हणजे अगदी येण्यापासून जाण्यापासून सगळ्याची व्यवस्था अर्थातच या ठिकाणी आर सी एफ कंपनीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
मंगेशला सुद्धा आपण जाऊन दोघं.
इत्थंभूत व्यवस्था असं मित्रांनो कोणी करत नाहीये. म्हणून आपण आर सी एफ यांना धन्यवाद देऊया, त्यांच्या मॅनेजमेंटला धन्यवाद देऊया, त्यांच्या सर्व अधिकारी वर्गाला धन्यवाद देऊया, त्यांच्या या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना देखील धन्यवाद देऊया. कारण प्रत्येक घटक महत्वाचा आहे, प्रत्येकानं आपापली जबाबदारी या ठिकाणी उचलली म्हणून ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी पूर्णत्वास जात असताना आपण पाहतोय. आणि यापुढे देखील तितक्या जबाबदारीनं काम करणारी आमची मंडळी आहे. मात्र सहकार्य सर्व संघांचं लागणार आहे, सर्व संघांच्या खेळाडूंचं लागणार आहे, कारण सहकार्याविना काहीच नाहीये हे आपण देखील जाणत आहात. आणि त्या दृष्टिकोनातून आपलं सर्वांचं सहकार्य अनमोल असणार आहे. चला मित्रांनो, भत्ता कोणाचा राहिला असेल तर आपण तो घेऊन जायचा आहे. म्हणजे कसं आहे, आमच्या टेबलला देखील थोडंसं हलकं वाटेल. आपण एकदा भत्ता घेऊन गेलात की आम्हाला देखील बरं वाटेल, कारण प्रत्येकाला मिळावा ही आमची देखील इच्छा आहे. अर्थात आरसीएफची देखील या ठिकाणी इच्छा आहे. कोणीही भत्त्याशिवाय जाऊ नये, कारण आपल्या सेवेसाठी नेहमीच आरसीएफ या ठिकाणी सज्ज असतं. हा एक दिवस केवळ आपल्यासाठी असतो.
गरम आहे.
भत्ता मित्रांनो सगळ्यांसाठी आहे, असं काही नाहीये, सर्व संघांसाठी भत्ता आहे. आपल्या येण्या जाण्याची जबाबदारी देखील या ठिकाणी उचललेली आहे, त्यामुळे आपण यायचं आहे. एक I D proof काहीतरी हवं आहे इथे आपण येत असताना, म्हणजे आम्हाला ओळख पटली पाहिजे त्या संघाची, म्हणजे आपल्याला तो देण्यासाठी सोयीस्कर आणि बरं पडेल, अडवणूक होणार नाहीये, यात शंकाच नाहीये. सुरुवात मात्र झालेली आहे. आपण अगदी सकाळच्या सत्रापासून, सकाळच्या सत्रामध्ये जवळपास आपण बत्तीस संघ पूर्ण केलेले आहेत, म्हणजे एक हाफ त्या ठिकाणी पूर्ण केला आहे. आता दुपार सत्रानंतर बत्तीस मध्ये आपण सुरू केलंय. अगदी थोड्याच वेळात बत्तीस मधून सोळा मध्ये येणार, सोळा मधून आठ मध्ये येणार, आठ मधून चार मध्ये येणार, चार मधून दोन मध्ये येणार, दोन मधून मग एक मध्ये जाणार. असा हा क्रम या ठिकाणी सुरू राहणार आहे. गुणवत्तेला खऱ्या अर्थानं प्राधान्य दिले जाणार आहे, कारण आपण जर गुणवत्ता, आपल्या खेळातील गुणवत्ता निश्चितपणे सर्वोत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट चढाई यासाठी देखील आकर्षक चषक अर्थात आरसीएफच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि हे केवळ देण्यासाठी केलेलं आहे, कारण आपले हात हे केवळ घेण्यासाठी नसून ते देण्यासाठी सुद्धा असतात. हे अनेक वेळेला आपण ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. दातृत्व, या दातृत्व भावनेतून या ठिकाणी नेहमीच गरीब गोरगरिबांना मदत करण्याची करण्यासाठी कटिबद्ध असणारी अर्थात आरसीएफ कंपनी आहे, एक नामांकित कंपनी आहे, एक खऱ्या अर्थानं प्रसिद्ध असणारी कंपनी आहे. मग असे देखील उपक्रम अनेक वेळेला ह्या कंपनीच्या माध्यमातून आपल्या समोर असतात, आपल्या समोर या ठिकाणी येत असतात. आणि अशाच पैकी क्रीडा विभागातील एक महत्त्वपूर्ण उपक्रम म्हणजेच महाराष्ट्राची आवडती कबड्डी स्पर्धा, रायगड जिल्ह्याची खऱ्या अर्थानं प्रसिद्ध खेळ म्हणजेच कबड्डी स्पर्धा. चला, मैदान क्रमांक एक वरील सामना या ठिकाणी संपलेला आहे. श्री गणेश सागवाडी वर्सेस विराणी हा सामना संपतोय. त्या ठिकाणी हजर व्हायचा आहे महादेव बोपोली वर्सेस चिंचवाडी या दोनही संघांना मैदान क्रमांक एकचा ताबा घ्यायचा आहे. महादेव बोपोली वर्सेस चिंचवाडी, आपण मैदान क्रमांक एकचा ताबा घ्या. त्या ठिकाणी सामना मात्र संपलेला आहे. सामना संपता क्षणी त्या ठिकाणी नेक्स्ट मॅच, पुढच्या सामन्यासाठी फक्त दोन मिनिटांचा कालावधी असेल. दोन मिनिटांमध्ये जर आपण त्या ठिकाणी हजर झाला नाही तर मात्र आपला संघ बाद होईल, याची देखील आपण नोंद घ्या. चला, या एक साठी बापदेव सॉरी महादेव बोपोली वर्सेस चिंचवाडी आपण येऊनच थांबायचं आहे, कारण आम्ही सातत्यानं आपल्याला पुकारतोय, सातत्यानं बोलवतोय, याचा अर्थ आपण येऊन थांबायचं आहे. महादेव बोपोली हात वर करा, कुठे आहात महादेव बोपोली? आपण हात वर करा, लगेचच मैदानाकडे चला. चिंचवाडी, चिंचवाडी आपण
जावई
चिंचवाडी आपण देखील यायचं आहे आणि मैदानाकडे जायचं आहे.
चालून गईला हो.
मैदान क्रमांक चार वरचा सामना संपलाय का सर? अवधूत सर, चला मैदान क्रमांक चारचा देखील सामना संपलेला. त्या ठिकाणी संघर्ष गारमाळ वर्सेस शेमटवणे.